बोले तैसा चाले त्याची वृंदावी पावले या म्हणीप्रमाणे आमदार उत्तमराव जानकर यांचं कामच बोलतंय. माळशिरस तालुक्यातील कायम दुष्काळी 22 पैकी 22 गावांना पाणी मिळालंच पाहिजे, आमदार उत्तमराव जानकर यांची आग्रही मागणी. दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयात बैठक संपन्न झाली. माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय उत्तमराव जानकर साहेब या बैठकीस जलसंपदा विभागाचे प्रधान सचिव, सचिव, कार्यकारी संचालक तसेच प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. मतदारसंघातील या नीरा देवधरच्या पाण्यामुळं माळशिरस तालुक्यातील कोथळे, कोरुडे, पिंपरी, फडतरी शिवारवस्ती, लोंढे मोहितेवाडी, लोणंद, गिरवी, भांब, रेडे, कणेर, मानकी, इस्लामपूर, गोरडवाडी, गारवाड, मगरवाडी, पठाणवस्ती, तरंगफळ, सुळेवाडी, शिंगोर्णी, बचेरी, जळभावी या 22 गावांना या योजनेचा फायदा होणार आहे. माळशिरस तालुक्यातील या 22 गावांच्या कपाळी लागलेल्या दुष्काळाचा कलंक पुसून टाकण्यासाठी आमचे प्रयत्न अंतिम टप्प्यात आहेत. बंद पाईपलाईनद्वारे नीरा उजवा कालव्याचे पाणी माळशिरस तालुक्याला आणि सांगोला व पंढरपूर तालुक्याला देण्यासाठी शासनाकडून अभिप्राय मागितलेला आहे आणि त्याबाबतची चर्चा सकारात्मक झालेली आहे आणि लवकरच ते काम मार्गी लागेल.